सांगली सुरक्षित अभियान प्रभारी उपप्रदेशक परिवहन अधिकारी आकाश गोंदले यांनी केली. रस्ता सुरक्षा अभियान सर्वांनी नियम पाळावे असे आवाहन सांगली जिल्ह्यातील सर्वांना केले आहे. रस्ते अपघाताच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढच होत चालली आहे. त्यामुळे अनेकांचे संसारही उद्ध्वस्त होत असून निष्पाप व्यक्तींचे नाहक बळी जात आहेत. अशा कठीण समयी जर प्रत्येकाने वाहतूक नियमांचे पालन केले तर अपघाताच्या घटनांना आळा बसू शकेल आणि खऱ्या अर्थाने रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा होईल, असं प्रतिपादन प्रभारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आकाश गालिंदे यांनी केले. आज रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने दत्त इंडिया साखर कारखाना येथे व्हाईस प्रेसिडेंट मृत्युंजय शिंदे यांनी ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांसाठी जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी प्रभारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आकाश गालिंदे यांनी उपस्थित चालकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले. तर असिस्टंट इन्स्पेक्टर सौरव धडस यांनी अपघात टाळण्यासाठी काय खबरदारी घ्यावी याबाबत मौलिक मार्गदर्शन केले. याप्रसंगी कारखान्यातील ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर्सना रेडियम रिफ्लेक्टर पट्ट्या व कापडी बॅनर लावण्यात आले. प्रभारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आकाश गालिंदे, असिस्टंट इन्स्पेक्टर सौरव धडस यांचा दत्त इंडियाच्या वतीने व्हाईस प्रेसिडेंट मृत्युंजय शिंदे यांनी शाल, श्रीफळ, फेटा बांधून यथोचित सन्मान केला. शेवटी मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर उपस्थित चालकांना तिळगुळाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास cane manager Mohan Pawar, office superintendent Deepak Shinde, cane yard supervisor Sanjay Pawar आदींसह ट्रॅक्टर चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पी I Amit Gurav उपस्थित होते.
अभियान दोन हजार पंचवीस या निमित्ताने आज आपण श्री दत्त सहकारी साखर कारखाना माधवनगर सांगली येथे आपण आलेलो आहोत. इथे वाहन चालकांना मार्गदर्शन केलेलं आहे वाहतुकीच्या नियमांबद्दल. त्यानंतर इथे जे काही ट्रॅक्टर आणि ट्रेलर आहेत त्याला रेडियम हे लावण्याचा कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर जे काही पाठीमागे हे आहे की वाह रिफ्लेक्टिव्ह टेप किंवा रिफ्लेक्टिव्ह पडदा तो पण लावण्याचा इथं कार्यक्रम झालेला आहे. हे सर्व कार्यक्रम श्री दत्त कारखान्याचे मॅनेजिंग व्हाईस चेअरमन शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व हे झालेलं आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने मी आणि सौरभ धडस साहेब इथं येऊन वाहन चालकांना वाहतुकीच्या नियमांचं मार्गदर्शन पण केलेलं आहे. या निमित्ताने हा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान जास्तीत जास्त आपल्याला हे करायचं आहे, यशस्वी करायचं आहे. त्या निमित्ताने आपण इथं कार्यक्रम घेतलेला आहे. ह्या कार्यक्रमाच्या घेतल्यानिमित्त मी कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री शिंदे साहेबांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.